नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग जाणूया जलतारा. जलतारा नरेगामार्फत जलतारा स्कीम राबवण्यात येत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना स्कीम माहीत नाही. जलतारा म्हणजे काय आणि नरेगा म्हणजे काय? होय मित्रांनो, नरेगामार्फत शेतकऱ्यांना अनुदान आहे. एका एकराकरता किती खड्डा खांदायचा आणि किती अनुदान आहे? ही योजना नेमकी काय आहे? योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे? कामासाठी अनुदान किती मिळणार आहे? शोषखड्डा अर्ज कुठे व कसा करायचा? अर्जासोबत जोडवायची कागदपत्रे कोणती आहे? मिळण्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे? शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. नरेगामार्फत शोषखड्डा करायचा आहे, 5 बाय 5चा गड्डा करायचा आहे आणि शेतकऱ्यांना त्याचे भरपूर प्रमाणात फायदे आहे. त्याच्यावर अनुदान पण आहे. अनुदान भरपूर शेतकऱ्यांना माहीत नाही की याच्यावर अनुदान आहे. अनुदानामार्फत स्कीम राबवण्यात येत आहे. भरपूर अशा प्रमाणात स्कीम आहे, पण बरेचसे शेतकरी वंचित आहे आणि बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही. आपल्याकडे कमीत कमी 10 ते 12 वर्ष झाले शेतकरी करताय, स्वखर्चातून करताय, पण याच्यावर अनुदान आहे. एका एकराकरता अनुदान आहे. याच्यासाठी लागणारे कागदपत्र, अनुदान किती आहे, अर्ज कुठे करायचा? तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. नरेगामार्फत जॉब कार्ड भेटतं, ग्रामपंचायतमार्फत नरेगाच्या जॉब कार्ड भेटतं नरेगामार्फत. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की जॉब कार्ड म्हणजे काय. हो मित्रांनो, जॉब कार्ड काढणं गरजेचं आहे. जॉब कार्डवर तुम्हाला 5000पर्यंत अनुदान मिळू शकतं. तर शेतकऱ्यांसाठी जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. जॉब कार्ड कुठून भेटतं? तर ग्रामपंचायतमार्फत जॉब कार्ड भेटतं. आणि त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहे आणि अर्ज कुठे करायचा? अर्ज तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये करायचा आहे. एका एकरासाठी किती खड्डे आणि किती अनुदान तुम्हाला त्याच्यामार्फत सांगण्यात येईल. प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान आहे, पण नरेगामार्फत जॉब कार्ड का असणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्याला कडे जॉब कार्ड असेल त्याला अनुदान मिळणार आहे. तर तुम्ही जर ग्रामीण भागातले असतील तर जॉब कार्ड काढणं गरजेचं आहे. ते जॉब कार्ड पहिले काढून घ्या. जॉब कार्डचे भरपूर असे फायदे आहे. नरेगामार्फत स्कीम राबवण्यात येते की प्रत्येक शेतकऱ्याला शोषखड्डा करायचा आहे आणि शोषखड्ड्याचे फायदे किती आहे. जर तुमच्या आज समजून घ्या इरी आहे आणि इरी अशा आता उन्हाळ्याचा भाग चालू आहे. उन्हाळा असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या इरी कोरड्या पडल्या आहे आणि नरेगामार्फत जर तुम्ही स्कीम राबवताय तर त्याचे भरपूर अशा प्रमाणात फायदे.
मनरेगामधून सुविधा संपन्न करून मिशन व सर्वनिक ग्रामसंपत्ती ही संकल्पना राबवण्यात येत आहे. यातून वैयक्तिक लाभात कामात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. या अंतर्गत 13 सप्टेंबर 2024च्या शासन परिपत्रकानुसार शेतकऱ्याच्या वापरातून वाहून जाणाऱ्या पाण्याचा योग्य निचरा करून भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रत्येक 1 एकर क्षेत्रामध्ये एक शोष खड्डा जलतारा तयार करणे काम घेण्यात आलेले आहे व त्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने दरवर्षी किमान 50 जलताराची कामे करावयाची आहे. गावात जॉब कार्डच्या उपलब्धतेनुसार या किती अधिक जलतारा दरवर्षी करता येणार आहे. ते 5 बाय 5चा गड्डा घ्यायचा आहे तुम्हाला. गड्ड्यामार्फत पाणी अडवा, पाणी जिरवा. बरेचसे जुने लोक होते की ते पाणी अडवा, पाणी जिरवा करत होते. आता जे नवीन पिढी यांना माहीत नाही की काय करायचं. आमच्या गावामध्ये समजून घ्या, बरेचसे शेतकरी असे होते की त्यांनी 5 ते 10 वर्षा पहिले तो स्कीम राबवली आणि त्यांना स्वखर्चामधून ते गड्डे करून आज त्यांच्या ज्या कोरड्या विहिरी येते त्या कोरड्या विहिरींना पाणी आलं आहे. कुठेतरी शेतकरी चुकतोय की बा पाणी कसं येतंय, की जर तुम्ही शेतकरी जर पाणी अडवणार नाही, पाणी जिरणार नाही, तर पाणी कुठून राहील जमिनीमध्ये? आजचे बरेचसे शेतकऱ्यांचे मालक कोरडे पडत आहे, कोणी पाईपलाईन आणतंय, कोणी काही करतंय. जो शेतकरी आहे आता तर ऐन तोंडाशी आज आलेला घास आहे आणि तो कसा करायचा? आता तो आता उन्हाळा लागतोय, तर उन्हाळ्यामध्ये स्कीमा राबवायचा आहे, जेणेकरून आपल्या ज्या कोरड्या विहिरी आहे त्या कोरड्या विहिरींना पाणी येईल. तर आपण नरेगामार्फत स्कीमसुद्धा घेऊ शकतो किंवा आपण व्हिडिओ आवडला असेल शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचं नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा.